Monsoon Maharashtra त दाखल झाल्यावर अनेक ठिकाणी पावसाच्या मुसळधार सरी बरसल्या. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी गुरुवारी फारशी आगेकूच केलेली नाही. मान्सूनची उत्तरची सीमा सध्या गुजरातमधल्या नवसारीपासून Maharashtra त जळगाव, अमरावती, चंद्रपूरमधून पुढे छत्तीसगडच्या सुकमा आणि आंध्र प्रदेशातल्या विझिनाग्राममधून जातीये. येत्या 3-4 दिवसात पूर्वेकडील भागांमध्ये मान्सून आणखी पुढे सरकेल अशी आशा आहे. Maharashtra त पुढच्या 24 तासांसाठी हवामानाचा अंदाज असा आहे. दक्षिण कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य Maharashtra, मराठवाडा आणि vidarbhaच्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. 14 जूनपासून पुढच्या 4 दिवसांमध्ये vidarbhaतल्या काही भागांमधल्या yellow alertचा अपवाद वगळता राज्यात कुठेही तीव्र हवामानासाठी इशारा दिलेला नाही. पण उत्तर भारतात उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडच्या काही भागांमध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता असून या राज्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलाय. तर बंगालच्या हिमालयीन भागात तीव्र वृष्टीसाठी रेड अलर्ट दिला आहे. पुढच्या 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः ढगाळ आकाश राहील आणि हलका ते मध्यम पाऊस पडेल अशी शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.